नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेअर दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत सध्या बाजारात कापसाला स्थिती काय चालू आहे, कापसाला कशा प्रकारे मागणी मिळते, येणाऱ्या काळामध्ये कापसाला काय भाव राहील याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघूया. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल. या ठिकाणी दोन हजार दोनशे क्विंटलची आवक झालेली आहे. कमीत कमी दर मिळाला आहे सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे सात हजार शंभर रुपये. त्यानंतरची बाजार समिती वर्धा जात आहे मध्यम स्टेपल, आवक आली सहाशे पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले आहे सात हजार रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे सात हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती यावल या ठिकाणी मध्यम स्टेपल जातीचा कापूस आलेला आहे. त्या ठिकाणी आवक झाली चौऱ्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार तीनशे दहा रुपये, कमाल दर भेटले आहे सहा हजार पाचशे रुपये, तसेच सर्वसाधारण दर राहिलेला आहे सहा हजार चारशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती बार्शी टाकळी जात आहे मध्यम स्टेपल, आवक आली एक हजार क्विंटलची, किमान दर भेटला आहे सात हजार चारशे एकवीस रुपये, कमाल दर भेटला आहे सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे सात हजार चारशे एकवीस रुपये. त्यानंतर पुलगावमध्ये बघायला गेलो तर मध्यम स्टेपल जातचा कापूस आलेला आहे. तर आवक आली सातशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटला आहे सहा हजार सातशे रुपये, कमाल दर भेटला आहे सात हजार पाचशे एकवीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे सात हजार दोनशे रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रामधील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. तुमच्या बाजार समितीमध्ये कापसाला किती भाव मिळतो हे कमेंटमध्ये कळवा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही जर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.